युवा शास्त्रज्ञ आणि रणजित राऊत यांना राज्यस्तरीय गंगाई बाबाजी आदर्श प्राणी मित्र पुरस्कार प्रदान. जामखेड तालुक्यातील फखराबादचा गौरव वाढवणारी आनंद वार्ता. जैवविविधता व प्राणी संवर्धन क्षेत्रात सातत्याने कार्य करणारे युवा शास्त्रज्ञ रणजित रावसाहेब राऊत, संशोधक विद्यार्थी, योगेश्वरी महाविद्यालय, अंबाजोगाई यांची प्रतिष्ठित राज्यस्तरीय गंगाई बाबाजी आदर्श प्राणी मित्र पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. माजी आमदार शिक्षण महर्षी भीमराव धोंडे यांच्या मातापित्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हा सन्मान दरवर्षी दिला जातो. गत काही वर्षांपासून राऊत यांनी प्राणी संरक्षण, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी मार्गदर्शन, दुर्मिळ पक्षी व वन्य प्राण्यांचे संरक्षण तसेच पर्यावरण जागृती यांसारख्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. ग्रामीण भागात प्राणीहिताचे संवेदनशील प्रश्न पुढे आणत त्यांनी विद्यार्थी व युवक वर्गाला या कार्यात जोडले. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अनेक ठिकाणी जनजागृती मोहिमा राबवल्या गेल्या. हा राज्यस्तरीय पुरस्कार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गंगाई बाबाजी कला रौप्य महोत्सव कार्यक्रमात माजी आमदार भीमराव धोंडे व सौ दमयंतीताई धोंडे यांच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव डॉक्टर अजयदादा धोंडे, युवा नेते अभयराजे धोंडे, झुंजार नेताचे उपसंपादक उत्तम बोडखे, प्रशासकीय अधिकारी डी बी राऊत, भगवान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्तात्रेय वाघ, उपप्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब टाळके व मान्यवर उपस्थित होते. या सन्मानामुळे ग्रामीण भागातील पर्यावरण कार्याला नवी प्रेरणा मिळेल असे सर्वत्र गौरव उद्गार व्यक्त करण्यात येत आहे. या यशाबद्दल योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम व्ही कानेटकर तसेच राऊत यांचे पीएचडी मार्गदर्शक डॉक्टर जी डी सूर्यवंशी यांनी मनपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या पुढील संशोधन प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राऊत यांना राज्यस्तरीय गंगाई बाबाजी आदर्श प्राणी मित्र पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व पर्यावरण संशोधन क्षेत्रातून राऊत यांचं अभिनंदन करण्यात येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.